मुसळधार पावसात रेड कार्पेटवर थेट गुडघ्यावर बसून पंतप्रधानांकडून इटलीच्या पीएम जॉर्जिया मेलोनींचं ग्रँड welcome अन गलाभेट. युरोपियन शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी आलेल्या इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचं ग्रँड welcome जगभरात याची चर्चा होऊ लागली आहे. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी अल्बेनियाची राजधानी तिरानामध्ये आयोजित युरोपियन पॉलिटिकल कम्युनिटी सिस्टममध्ये सहभागी होण्यासाठी अल्बेनियाच्या दौऱ्यावर पोहोचल्या. युरोपियन शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी आलेल्या इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या ग्रँड वेलकमचा जगभरात विषय बनला आहे. अल्बेनियाच्या पंतप्रधानांनी थेट गुडघ्यावर बसून त्यांचे स्वागत केले. मुसळधार पाऊस कोसळत असतानाही त्यांनी केलेल्या स्वागताने मेलोनी भारावून गेल्या. त्यामुळे या भेटीचा व्हिडिओ जगभरात अवघ्या काही सेकंदात व्हायरल झाला. मेलोनी यांची लोकप्रियता भारतामध्ये सुद्धा असून त्या भारत भेटीवर आल्यानंतर त्यांची चांगली चर्चा रंगली होती. इटलीच्या पीएम जॉर्जिया मेलोनी युरोपियन शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी आल्या होत्या, तेव्हा अल्बेनियाचे पंतप्रधान एडी रामा यांनी रेड कार्पेटवर गुडघ्यावर बसून आणि दोन्ही हात जोडून त्यांचे स्वागत केले. अल्बेनियाच्या पंतप्रधानांनी जॉर्जिया मेलोनी यांचं स्वागत केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. सोशल मीडियावर युजरकडून पंतप्रधान एडी रामा यांच्या आदरातिथ्य कौतुक केलं आहे. तसंच सोशल मीडियावरती लोक इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचंही कौतुक करत आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती वरील युजरने एका म्हटलं आहे की जॉर्जिया मेलोनीला जागतिक नेत्यांकडून इतका आदर मिळणे हे जागतिक स्तरावर त्यांचा वाढता प्रभाव दर्शवत आहे. एखाद्या नेत्याचा अशा प्रकारे आदर केला जाणं हे खूप प्रभावी आहे. अन्य एकानं म्हटलं आहे की इटली खूप भाग्यवान आहे, असा नेता ज्याचा जागतिक नेत्याकडून अशा प्रकारे आदर केला जातो. तर युरोपातील इतर देशांमध्ये आदर मिळवण्यासाठी सत्तेचा वापर केला जातो, अशी सुद्धा काहींनी कमेंट केली आहे. तर या सर्व घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.